मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय सोमवारी विधानसभेत विशेष अधिवेशनात बहुमताने मंजूर करण्यात आला यानंतर मिरज शहरात भाजप आणि मराठा समाजातील नेत्याकडून जल्लोष करण्यात आला पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली एकमेकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला यावेळी विजयाच्या घोषणा देण्यात आल्या यावेळी भाजपचे युवा नेते सु सुशांत भाऊ खाडे मराठा क्रांती मोर्चाचे विलास देसाई काकासाहेब धामणे रज्ञजेंद्र कल्लोळे शिवसेना नेते माधव गाडगे मोहन वाटवे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यक्रम मोठ्या संख्येने उपस्थित होते आज सकाळी आम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत होतो अपेक्षेप्रमाणे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण घटनेच्या तीनशे बेचाळीस तीन, तीन अन्वये पंधरा चार पंधरा पाच आणि सोळा चार या कलमानुसार टिकणार आणि घटनात्मक आरक्षण दहा टक्के जाहीर केल्याबद्दल पहिल्यांदा मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब युती सरकार देवेंद्र फडणवीसजी अजितदादा पवार यांचं अभिनंदन करतो आणि जरी दहा टक्के आरक्षण दहा टक्के ही संख्या जरी कमी असली परंतु आज घडीला हे जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलेलं आहे ह्याबद्दल खूप खूप अभिनंदन आणि संख्येचा विचार करता घटनात्मक जे आहे दहा टक्के ते वाढवता येऊ शकते परंतु आत्ता जे मिळाले हे आमच्या मराठा समाजाचे विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या दृष्टीनं अतिशय योग्य आहे यामुळे बरेचसे आमचे प्रश्न सुटणार आहेत आणि त्याचा विचार करून आम्ही या सरकारचं आत्ता अभिनंदन केलेलं आहे पुन्हा एकदा मी मराठा क्रांती मोर्चा मराठा आरक्षण समिती अखिल भारतीय मराठा महासंघ अखिल भारतीय मराठा सेवा संघ या सर्व संघटनांच्या वतीनं या सरकारचं जाहीर अभिनंदन करतो विशेष करून सुरेश भाऊ खाडे ज्या ज्या वेळेला मी त्यांना क्रॉस करायला गेलो मी दोन दिवसापूर्वीच त्यांच्या विरोधातच बोललो होतो की जे आमदार मराठा समाजाविरुद्ध मतदान करतील त्यांना आम्ही उलट करू परंतु भाऊने मला सांगितलं होतं आणि एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा मला दिवशी कोल्हापूरला भेटले होते साहेबांनी सांगितलं होतं की तुमच्यासारखाच निकाल होईल आणि त्यांनी आपले शब्द खरे करून दाखवले याबद्दल मी पुन्हा एकदा या युती सरकारचं अभिनंदन करतो धन्यवाद मराठा क्रांती मोर्चा असेल किंवा तुमची एखादी काय भूमिका असेल हिंद हिंदू हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली होती आणि ती शपथ खरी करून दाखवणारा खरा मराठा मुख्यमंत्री असा आमच्या या महाराष्ट्राला या भेटला याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे दुसरा मुद्दा जे आता दहा टक्के आरक्षण मिळालं आहे त्याच्याबाबत आहे मराठा समाज हा समाधानी आहे का त्याच्याबाबत नाही आमच्यामध्ये आता काही संघटना त्या होळी होळीसुद्धा करायला लागलेत परंतु आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी कायदा समजून घ्यावा जे घटनात्मक आणि कायदेशीर आरक्षण दिलेलं आहे ह्याला कुठंतरी आधार आहे मी मुद्दाम तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की घटनेचे तीनशे बेचाळीस तीन आणि सोळा चार पं सोळा चार सोळा पाच आणि पंधरा सोळा चार याप्रमाणे जे आरक्षण दिलेलं आहे त्यामुळे हे टिकणार आहे आणि या आरक्षणाला जर कुणी आव्हान दिलं तर ते व्ही जे एन टी एन टी आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात देऊ शकते सी बी सी खाली दिलेले हे दहा टक्के आरक्षण धोक्यात येत नाही या गोष्टीवर आमचा विश्वास आहे मराठा समाजाने या गोष्टीला विरोध केला आहे त्या संदर्भात दोन भूमिका दिसून येत नाहीत काय झाले काही लोक अभ्यास न करता बोलतात काही लोक वर्ण जे आदेश येतो त्याप्रमाणे बोलतात माझं मराठा समाजाला एवढंच आव्हान आहे कुणी एकमेकांची दिशाभूल करू नका या युती सरकारनं आपल्याला जे आरक्षण दिले जे पदरात पडले ते अगदी तुम्ही स्वीकारा त्याच्यामुळे खूप प्रश्न सुटणार आहेत आणि समाजामध्ये गैरसमज जे पसरवले जातात ते आता आम्ही तुमच्या बाबतीत तुमच्या माध्यमातून आम्ही सांगतो की कुणी या गोष्टी विश्वास ठेवू नका खरोखर दहा टक्के आरक्षण टिकणारं दिलेलं आहे आम्हाला सगळे सोयरेचा जो विषय सगळे सोयीच्या विषयाबद्दल जरांगी पाटील पुन्हा आता काय भूमिका घेतात ते माहीत नाही परंतु सगळे सोयरे हा शब्द अडचणीचा आहे कारण ते ब्लड लाईन आईकडनं घ्यायची काय वडिलांच्याकडनं घ्यायची याच्याबाबत मतभेद आहेत आणि आता जो कायदा केला हा कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता म्हणजे कुठल्याही समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये ते निर्माण होणार नाही याची सुद्धा काळजी या समा सरकारने घेतलेली आहे पूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या आजच्या या मराठा समाज आरक्षणाच्या निर्णयाकडं सर्वांचे डोळे लागले होते आणि खास विशेष अधिवेशन मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी अगदी योग्य रीतीनं पूर्ण नियोजन करून आजचं अधिवेशन बोललं होतं हे आज दिसून आलं आपल्याला ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाला मान्यता देण्यात आली घटनेचा पूर्ण विचार करून कायद्याच्या चौकटीत बसवून दहा टक्के हे आरक्षण देण्यात आलेलं आहे आता याला कुठलंही आव्हान दिलं तरी हे कोर्टामध्ये मजबूत राहील अशा पद्धतीचं हे आरक्षण आहे काही याच्यामध्ये मराठा समाजातल्या संघटना अपप्रचार करत आहेत परंतु ज्याप्रमाणे आता देसाई साहेबांनी सांगितलं की जे आत्ता आपल्याला मिळालं आहे ते घेऊन हळूहळू त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करता येईल आणि हे शिवसेना ठाकरे आपले शिंदे गट आमचं भाजपा आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आर पी आय अशी यांचं सगळ्यांचं जे सरकार आहे यांनी एक शब्द दिला होता की थोडी वाट बघा थोडा जरा धीर धरा आम्ही तुम्हाला आरक्षण मिळवून देऊ आणि आज ते या आमच्या सरकारनं पूर्ण केलं आहे याबद्दल सर्व जनतेच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं आम्ही सर्व बांधवांच्या वतीनं या सरकारचं जाहीर आभार मानतो आणि यापुढं मराठा समाजाला कुठलाही यातून त्रास होणार नाही हे ते त्यांनी शब्द दिल्याप्रमाणे ठाम प्रमाणपणे एकनाथ शिंदेसाहेब फडणवीस साहेब अजित साहे, पवार यांच्या पाठीमागं ठाम उभे राहतील याची आम्हाला खात्री आहे